हे आमचं आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे.
पूर्णपात्रे प्रतिष्ठाप्य अक्षता दोन सर्वभूषादिकेशं मे लोकलज्जा निवारणे तांदूळ मयोपादिपूर्ववासति प्रतिक्रियतां वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि.
बघा, बघू शकता तुम्ही, असं सुबक असं मंदिर आहे, कौलारू असं. हे बघा, आणि हे पूर्ण हे बघा, आज यांची वर्सल आहे. या प्रत्येक गावकऱ्यांची वर्सल असते. गावकरी म्हणून त्यांचा मान असतो आणि त्यांची वर्सल असते.
देवदेव नमस्ते श्रीगाणिमां बहुजात ब्रह्मसूत्रं तत्सरीयं परमेश्वर नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी सत्यनारायणाय सांगाय परिवार देवताभ्यो नमः.
असे प्रत्येक वर्षी वर्सल चेंज होते. हे बघा, यांचे आमचे गावचे नामदेव लाड म्हणून जे गावकार म्हटले जातात त्यांची वर्सल आहे यंदा. म्हणजे प्रत्येक गावकऱ्याची वर्सल असते. आणि हे बघा, हे श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर, इथे सर्व कार्यक्रम साजरे केले जातात जे.
यज्ञोपवीतार्थे अक्षतां समर्पयामि. नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी सत्यनारायणाय सांगाय परिवार देवताभ्यो नमः.
आणि हे बघा, हे मंदिर आहे छान असं.
श्रीखण्डं चन्दनदीपं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं हृदयस्थं चन्दनं प्रतिक्रियतां समर्पयामि.
हे बघा, चला तर आपण पूर्ण चारी बाजूने मंदिर आपण बघूया. हे बघा, हे मंदिर आहे.
माल्यादि सुगन्धिनि मालत्या गिरिवैप्रभोमयातानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिक्रियतां.
आता आपण बघूया साईडने, चारी साईडने आपण बघू शकतो. हे बघा, खूप मोठं मंदिर आहे. आणि जी हे पटांगण जे दिसतंय हे सर्व इथे वेगवेगळे जे सण असतात तेव्हा वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात.
सेवन्तिका नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी नारायणाय परिवार देवताभ्यो नमो नमः.
आणि हे बघा, हे बघा, हे जे आहे मंदिराच्या बाहेरचे देव आहेत. आणि हे बघा, असे छोटे छोटे अशा मूर्ती आहेत. आणि बघू शकता तुम्ही, सुंदर अशा आकर्षक अशा मूर्ती आहेत. हे बघा, हे बघा, तिची पूजा केली जाते. जे वर्सलदार असतो त्यांनी प्रत्येक वर्षी एक मान असतो त्यांचा वर्सलीचा, तो तेच पूजा करतात. हे बघा, अशी त्यांची दररोज त्यांनी पूजा करावी लागते त्यांना. चला मग आपण हे मंदिर आहे. चला आता आपण गाभाऱ्यामध्ये जाऊया. आतमध्ये, मंदिराच्या आतमध्ये जाऊन बघूया आपण देवीची मूर्ती. आणि हे बघा, हे आमचं महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे.
नारायणाय सपरिवार देवताभ्यो नमो नमः.
हे बघा, भव्य दिव्य असं मंदिर आहे.
अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि.
इथे सर्व गावकरी आनंदाने आणि उत्साहाने येतात.
हरिद्रा सर्वनाथा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकारभूषाय देवी प्रतिक्रियतां.
आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे लक्ष्मीपूजनचा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे.
नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी सत्यनारायणाय सांगाय परिवार देवताभ्यो नमः.
आणि हे बघा, असे छान असे बघा मंदिर, आपण चारी साईडनी मंदिर बघू शकता.
हरिद्रां समर्पयामि. हरिद्राचूर्णदन्तं कुङ्कुमं सामुदायिकं प्रतिक्रियतां.
सुबक असा छान असा
नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी सत्यनारायणाय सांगाय दोन अक्षता सांगाय परिवार देवताभ्यो नमो नमः.
निसर्ग असा आहे. बघा, निसर्ग कसा फुललेला आहे. झाड,
कुङ्कुमं समर्पयामि. कज्जलं कामदमनं फुलं घाला कज्जलं कामदमनं कामे कामदं फुलं तिच्याकडे जाऊन फुलं द्या.
वनराई आहे बघा, ही सर्व देवाची वनराई आहे. आणि जे देवाच्या नावाने हे जंगल राखीव असतं, जिथे कुणीही जंगल तोडू शकत नाही.
सगळा प्रकार नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी सत्यनारायणाय सांगाय परिवार देवताभ्यो नमो नमः.
बघा, मोठमोठे सागाची झाडं आहेत, परंतु कोणीही तिथे तोडू शकत नाही, कारण हे देवाचं आहे आणि देवाच्या नावानेच ते वनराई ठेवली जाते.
कुङ्कुमं समर्पयामि. कज्जलं कामदमनं कामिनी कामदं नाथाय कुङ्कुमं
हे बघा, भव्य असा मोठं पटांगण आहे मंदिराचं, देवीचं. सर्व जागा देवीची आहे, देवीच्या नावाने. आणि मंदिर हे बघा, खूप मोठं भव्य मंदिर आहे. चला तर आपण आता गाभारा बघूया देवीचा. हे बघा, हे महालक्ष्मी मातेचं मंदिर गाभारा आहे. आणि हे बघा, वेगवेगळ्या प्रकारे असे बघा सजावट झालेली आहे. आणि ग्रामस्थ आता इथे मंदिरामध्ये आलेले आहेत आणि आपण बघूया. चला, चारी साईडने बघू शकता अशी कलाकृती, अशी छान अशी सुंदर सजावट झालेली आहे. आणि बघा, जे मंदिरामध्ये ढोल ठेवले जातात, दसरा म्हणा, दिवाळी म्हणा, असे सण आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे साजरा केला जाणार आहे. आणि त्यानिमित्ताने सर्व गावकरी एकत्र येऊन अशी पूजा अर्चा करतात. चला आता आपण बघूया गाभाऱ्यामध्ये जाऊन. बघा, सत्यनारायणाची पूजा आहे मंदिरामध्ये. हे आमचं महालक्ष्मीचं सर्वात मोठं मंदिर आहे. चला तर आपण आता बाहेरून मंदिरामध्ये प्रवेशद्वार जाऊया. हे बघा, हे महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे हे बघा. आणि सर्वांना लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, हे अशी अशी मूर्ती आहे. आणि बघा, सुंदर अशी सुबक अशी मूर्ती. आणि हे बघा, असे गोटे ठेवले जातात देवीच्या समोर. बघा, असे वेगवेगळे छोटे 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 असे देव आहेत, त्यांची पूजा केली जाते. चला तर आता आपण बघूया, आज सत्यनारायणाची पूजा आहे आणि इथे स्नेह भोजनही होणार आहे मंदिरामध्ये.
आज देवाचा महाप्रसाद असणार आहे. चला तर मग बघूया. बघा, आज लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, आज सत्यनारायणाची पूजा आहे आणि चला आपण बघूया. बघा, इथे पूजा चालू आहे सत्यनारायणाची. आणि बघा, जे गावकरी असतात, जे वर्सलवाले असतात, गावकर बोलले जातात, त्यांचा मान असतो. आणि बघा, आज मंदिरामध्ये सत्यनारायणाची पूजा आहे. बघा, असं देवीची मूर्ती सजवली जाते. छान आहे बघा, मंदिरात देवीचा गाभारा आहे. देवीची अशी सुबक अशी मूर्ती, सुंदर छान अशी मूर्ती. पूर्ण गावकरी इथे आनंदाने जमतात इकडे. आणि हे बघा, बघू शकता मूर्ती छान. कोकणामध्ये असे प्रत्येक सण, जर कोकणामध्ये प्रत्येक सण साजरे केले जातात आणि त्याचा आनंद घ्यायचा असेल तर कोकणातच यावं लागतं. कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी असे सण आनंदाने, उत्साहाने आणि एकत्र सण साजरे केले जातात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असे छोट्या छोट्या मूर्त्या असतात, काहीतरी त्याच्यामध्ये रहस्य असतं आणि त्याचं काहीतरी एक जे पूर्वीपार चालत आलेली प्रथा असतात त्या केल्या जातात. आणि चला तर मग आपण सर्वांना लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. आता संध्याकाळी डबल बारीचा जंगी सामना असणार आहे. बुवा श्री प्रमोद हरियाण आणि भालचंद्र केळुसकर. तर आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता इथे मग सत्यनारायणाची पूजा चालू आहे आणि नंतर महाआरती होणार आहे. तर आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व बघूया. लक्ष्मीपूजेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
विरुद्ध श्री भूतनाथ प्रासादिक भजन मंडळ बाहेरी भूतनाथ मालवण, बुवा श्री भालचंद्र केळुसकर.